नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठाणे रेल्वे स्टेशनजवळ आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या उपस्थितीत रेल्वेचा एकशे बहात्तरावा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. ठाणे रेल्वे स्टेशन येथे भारतीय रेल्वेचा एकशे बहात्तरावा वाढदिवस रेल्वे प्रवाशांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी रेल्वे प्रवासी संघटनेचे श्री देशमुख, ठाणे रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर, अधिकारी वर्ग व रेल्वे प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंग्रज सरकारच्या काळात अठराशे चव्वेचाळीसमध्ये मुंबईचे आद्य शिल्पकार जगन्नाथ शंकरशेठ यांनी आगगाडी ट्रेन सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावाला इंग्रज सरकारने मान्यता दिली. मुंबईमधील बोरीबंदर ते ठाणे अशी रेल्वे अठराशे त्रेपन्नमध्ये धावली. सप्टेंबर अठराशे तीसमध्ये इंग्लंडमधील लिव्हरपूल ते मँचेस्टर या रेल्वेमार्गाच्या उद्घाटनाची माहिती नाना शंकरशेठ यांना समजली आणि त्यांनी अशी गाडी आपल्या शहरातही हवी असा ध्यास घेतला. मुंबईत रेल्वे सुरू करण्याची संकल्पना पहिल्यांदा नानांनी त्यांचे मित्र जमशेदजी जिजाभाई यांच्याकडे मांडली. या दोघांनी मिळून अठराशे पंचेचाळीस साली इंडियन रेल्वे असोसिएशनची स्थापना केली. या माध्यमातून ते तत्कालीन ब्रिटिश सरकारला रेल्वे सुरू करण्यासाठी विविध प्रकारे समजवू लागले. एकतीस ऑक्टोबर अठराशे पन्नास रोजी ब्रिटिशांनी मान्य करून त्यावेळी ब्रिटिश सरकारने Great Indian Peninsula G I P या कंपनीला मुंबईपासून ते खानदेशाच्या दिशेने छप्पन किलोमीटर लांबीचा रेल्वेमार्ग उभारण्याचा कंत्राट दिले होते. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न आशिया खंडातील पहिली रेल्वे तीन वाजून पस्तीस वाजता भारतात मुंबई बोरीबंदर ते ठाणे अशी धावली. पहिल्या रेल्वेच्या शुभारंभासाठी ब्रिटिशांनी चारशे नागरिकांना आमंत्रण दिले होते. या पहिल्या रेल्वे प्रवाशामध्ये नामदार यार्डली, जज चार्ल्स जॅक्सन तसेच जगन्नाथ शंकरशेठ उर्फ नाना शंकरशेठ ही यांचा समावेश होता. रेल्वेसाठी तीन महाकाय राक्षसी इंजिन. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न हा दिवस म्हणजे त्यावेळच्या भारतासाठी एक चमत्कार होता. बैल, घोड्या सारख्या जनावरांकडून न ओढताना धावू शकणारे हे अजब यंत्र हा त्या काळी नागरिकांसाठी वेगळा अनुभव होता. दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटांनी आशिया खंडातील आणि भारतातील पहिली रेल्वे धावली. त्यावेळी ती चौदा डब्याची होती. या डब्यांना खेचण्यासाठी सिंधू, सुलतान आणि साहिब हे तीन महाकाय राक्षसी इंजिन जोडण्यात आले होते. ही रेल्वे सुरू झाली त्यावेळी एकवीस तोफांची सलामी देण्यात आली होती. मुंबई ते ठाणे अंतर कापण्यासाठी तब्बल सत्तावन्न मिनिटे लागले होते. अनेकांनी तर या गाडीला बघून नारळ फोडले, तर काहींनी लोटांगण घालून नमस्कार केला आणि काही नागरिकांनी या घटनेमुळे महामारी येईल अशी अफवासुद्धा पसरवली होती, अशी इतिहासात नोंद आहे.